मुंबईसह अन्य महापालिकांमधील सत्ता वाटपासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात आज दुपारी महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. मुंबई शिवसेनेला अडीच वर्ष महापौरपद, उपमहापौर, स्थायी सुधार बेस्ट आदींपैकी काही समित्यांची अध्यक्षपदे मिळावीत अशी शिंदे गटाची अपेक्षा आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई आदी महापालिकांबाबत एकत्रित निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे. फडणवीस दावोसला गेल्याने मुंबईसह अन्य महापालिकांमधील भाजप शिवसेना सत्ता वाटप झालेला नाहीये. त्यामुळे मुंबई महापालिकेतील भाजप व शिंदे गटातील नगरसेवकांची विभागीय आयुक्तांकडे नोंदणीही करण्यात आलेली नाहीये. पण आता फडणवीस मुंबईत परतल्याने राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं. मात्र आता याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलाय. पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना पक्ष राहणार नाही असं मी खात्रीने सांगतोय असं संजय राऊत यांनी म्हटलंय. येत्या काही दिवसांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर निवडणूक आयोगाकडून धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जाईल याची भीती असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पुढे ढकलली जाते. शिवसेना पक्ष व चिन्ह सुनावणीबाबत वारंवार तारखा दिल्या जातात असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ते एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दावोस दौऱ्यावरून सध्या विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. पण दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी मात्र या दौऱ्यावर टीका करणं योग्य नसल्याचं म्हटलंय. मात्र हे करताना त्यांनी करार झालेल्या कंपन्यांवरून सरकारला मात्र धारेवर धरण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर टीका करणं योग्य नाही. जर खरोखर तीस लाख कोटींचे एमओयू झाले असतील तर आनंदाची बाब आहे. राज्याच्या प्रगतीसाठी परकीय गुंतवणूक येणे आवश्यक आहे. पण मोठे आकडे सांगून जनतेची दिशाभूल करणे योग्य नाही, कारण सत्य शेवटी बाहेर येतच असं म्हणत मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यावर पृथ्वीराज चव्हाण यांनी भाष्य केलंय. एमआयएमने राज्यात एकशे पंचवीसहून अधिक जागांवर यश मिळवलं असून मुंब्रामधून पक्षाच्या सहर शेखने राष्ट्रवादीच्या जितेंद्र आव्हाड यांनाच थेट टक्कर दिली. या ठिकाणी सहर शेखसह चार उमेदवार एमआयएमचे विजयी झालेत. मात्र विजयानंतर तिने संपूर्ण मुंब्रा हिरवा करायचा असं आपल्या स्टाईलने म्हटलं होतं. आता एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी सहर शेखच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. तसेच तिच्या वक्तव्यावरून आम्ही मागे हटणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. अनेक आमदार मुसलमान विरोधात बोलतात, त्यांच्यावर कारवाई केली का? त्यांनी आणले त्यापेक्षा जास्त माणसे आम्ही आणू शकतो. तुमची सत्ता आहे तर कानून तुमच्यासारखंच चालणार का? मी विचारतो की कोणत्या नियमाखाली पोलिसांनी या लहान मुलीला नोटीस पाठवली? तिने जे स्टेटमेंट दिलं त्यावरून आम्ही मागे हटणार नाही. ती जे बोलली त्याला आम्ही सपोर्ट करतो, अशी भूमिका इम्तियाज जलील यांनी मांडली. महाराष्ट्रात दोनही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याने राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून स्ट्रॉंग नेता म्हणून ओळख असलेले माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील हे ब्याऐंशीव्या वर्षीही तेवढ्याच उत्साहाने प्रचाराच्या रिंगणात उतरलेत. पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे आज दोनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ फुटला तेव्हा त्यांचा वेगळा लूक चर्चेचा विषय ठरला. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी देखील तेवढ्याच उत्साहात प्रचारामध्ये ते सामील झाल्याचं पाहायला मिळालं.
डोळ्यावर गॉगल, डोक्यावर देवानंदसारखी कॅप परिधान करून प्रचाराच्या रिंगणात उतरलेल्या विजयदादांचा स्वॅग पाहून अनेकांच्या त्यांच्या तरुणपणातील नेतृत्वाची आठवण झाली. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवार यांची साथ देणारे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंग मोहिते पाटील हे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. राज्यात पुन्हा राजकीय उलथापालथीची चर्चा रंगली आहे आणि त्याला कारण ठरलंय संजय राऊत यांनी केलेलं सूचक विधान. अजित पवार हे लवकरच सत्तेतून बाहेर पडून महाविकास आघाडीसोबत येतील असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. खरं तर नगरपालिका निवडणुकीपासूनच अजित पवार आणि शरद पवार एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. एवढंच नाही तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये अजित पवारांनी भाजपवर घोटाळ्यांच्या आरोपांची लढ पेटवून दिली. त्यानंतरही दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद निवडणुकीत एकत्र आले. त्यासोबतच सध्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतील एकंदरीत वातावरणावरून संजय राऊतांनी हा दावा केला. दरम्यान संजय राऊतांना अफवा पसरवण्याचं व्यसन आहे असा टोला अजित पवारांच्या राष्ट्रवादीने लगावलाय. राज्यात मकर संक्रांतीनंतर थंडी कमी झालेली पाहायला मिळतेय. किमान तापमानात सतत होणाऱ्या चढ उतारामुळे वातावरणातील गारठा काहीसा कमी झालाय. ठिकठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत असून काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज ढगाळ हवामानासह किमान तापमानात वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. आज राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामान पाहायला मिळेल. पहाटेच्या वेळी धुके आणि दुपारच्या वेळी उन्हाचा चटका वाढून काहीसा उकाडा अनुभवायला मिळतोय. किमान तापमानात वाढ कायम राहणार असून थंडी कमी अधिक होण्याचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शकील अहमद यांनी राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण झाला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शकील अहमद यांनी राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण झाला. शकील अहमद यांनी राहुल गांधींना पक्षाचे आभासी अध्यक्ष आणि सर्वात असुरक्षित नेता म्हणून संबोधलंय. पक्षात जे नेते त्यांच्या विचारसरणीमुळे आणि तळागाळातील लोकांशी असलेल्या संबंधामुळे मजबूत आहे, त्यामुळे राहुल गांधी अस्वस्थ होतात. म्हणूनच काँग्रेसने त्यांच्या नेत्यांना सातत्याने कमकुवत केलं. त्यांनी तळागाळातील नेतृत्वाला भरभराटी येऊ दिली नाही, असं म्हणत राहुल गांधींवर त्यांनी निशाणा साधला. तर दुसरीकडे यामुळे भाजपला काँग्रेसवर हल्ला करण्याची संधी मिळाली आहे. पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होताना पाहायला मिळतेय. काश्मीर खोऱ्याने पांढरी चादर पांघरली आहे. गुलमर्ग, पहलगाम आणि सोनमर्ग यासारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळांवर जोरदार हिमवृष्टी झाली आहे. सर्वत्र बर्फाची चादर पसरली आहे. पर्यटनासाठीच्या या गोल्डन डेजमध्ये हॉटेल व्यावसायिक आणि स्थानिकही सुखावले. जम्मू काश्मीरसह हिमाचल प्रदेशात देखील बर्फवृष्टी झाली आहे. गुलमर्गमध्ये दोन फुटांपेक्षा जास्त तर सोनमर्गमध्ये सहा इंच बर्फ साचलाय. खोऱ्यातील बडगाम, बारामुल्ला, कुपवाडा, शोपिया, पुलवामा आणि बांदीपुरा जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर अनंतनाग आणि कुलगाम जिल्ह्यांमध्ये हलकी बर्फवृष्टी झाली आहे. श्रीनगरमध्ये या हंगामातील पहिली बर्फवृष्टी आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्यात गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक युद्ध सुरू आहे. या दरम्यान ट्रम्प यांनी आता आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. चीनबरोबर करार केल्याच्या मुद्द्यावरून ट्रम्प यांनी कॅनडावर प्रचंड प्रमाणात टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. जर कॅनडाने चीनबरोबर करार केला तर अमेरिकेत येणारा सर्व कॅनेडियन माल आणि उत्पादनांवर तात्काळ शंभर टक्के टॅरिफ लावले जाईल, असं ट्रम्प यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. या पोस्टमध्ये ट्रम्प यांनी पंतप्रधान कार्नी यांचा उपरोधकपणे गव्हर्नर कार्नी असा उल्लेख केलाय. यापूर्वी ट्रम्प यांनी अशाच प्रकारचा टोमणा कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांना देखील लगावला होता.